पण आज पूजा आहे, काही ना काहीतरी करावं लागेलच. मित्रांनो, हे बघितलं काय, जेवढा मोठा हा बॉम्ब दिसतोय तितपट याचा आवाज आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. अरे तिथं पेटला मेला तो, विजो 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 ए, लागला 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 लागला, बाजू, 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 पीठ पीठ पीठ. हो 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 हो. तुम्ही जे समोर बघताय ते आहे सत्यनारायण महापूजासाठी हे मखर बनवलं आहे. आणि तुम्ही विश्वास करणार नाही मित्रांनो, हे पूर्णपणे केळीची खोड असते, त्याची सालांतेपासून बनवलेलं आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आज आपला कोकणातला दुसरा दिवस आहे. सकाळपासून आम्ही खूप ठिकाणी फिरलो. खरं सांगायला गेलं मित्रांनो, स्टोरेजमुळे ना मला व्लॉग बनवायची इच्छा होते, कारण आपल्याकडे स्टोरेजचं खूप शॉर्टेज आहे. पेनड्राईव्ह आणलं पण ते सेव्ह व्हायला पण भरपूर वेळ लागतं. तर मग मी विचार केला आज बनवू की बनवू नको, पण आज पूजा आहे, काही ना काहीतरी करावं लागेलच. आज आपण मस्त सत्यनारायणाची पूजा बघायची कोकण पद्धतीमध्ये. त्यांनी ना छान बनवलं आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे मखर असतो तो बनवला आहे. सध्या आम्ही चाललो आंघोळीला. चला,
भारी व्हिडिओ बनवणार ना ते.
छान एकदम. वा, भावकी भरपूर आहे कृष्ण आपली.
तुझं पाणी दाखव. पाणी काय माहिती रे, पाणी जरा साई काढते त्यातले.
वा, हे शिवलिंग मस्त आहे. खोल आहे ना पण,
पहिला मी नातय
कोण नाही जात.
किती आहे?
कामावर पण नाही.
हा, नको, मासे भरपूर आहे.
हे आतमध्ये नाही जायचं,
आतमध्ये जायचंच नाही.
हो, इकडेच पाणी काढून इकडेच आंघोळ करू मस्त.
आमचा सीन सांगतो इकडचा. इथं कसं असतं, पहिला एक जण नाहणार त्याला पाणी काढून द्यायचं, दुसरा जो नाहणार त्याला तिसरं, त्या जो पहिला नाहला त्याने पाणी काढून द्यायचं. 10-10 कळशा.
अच्छा,
हा, त्याच्यावरती नाही, एक ना कम ना जादा.
हे येडा बनवलंस तू. चल मित्रांनो, मस्त आंघोळ झाली आपली. हे आहे बिरामनाथ, म्हणजे महादेवाची पिंड आहे इथं. आणि ही खूप जुनी आहे त्यांची. त्यांचे आजोबा वगैरे याची राखण करतात.
आणि आमची त्याची विहीर आहे,
ही विहीर आहे आणि इथलं पाणी कधीच आटत नाही. आता तुम्ही म्हणा कोकणात कधीच पाणी आटत नाही, पण जरी आटलं ना तरी इकडचं पाणी आटत नाही.
कधीच नाही, किती काढलं तरी राहत नाही.
हो, भरपूर मध्ये जंगल आहे, खूप छान आहे.
मस्त वाटतं ना,
अशा ठिकाणी मस्त वाटतं, पण थोडीशी भीती पण असते. <laughs> आता ती भीती कोकणी माणसाला माहिती आहे, मालवणी माणसाला माहिती आहे.
भीती असं काय नसतं, हे पॉझिटिव्ह आहे फक्त.
म्हणजे हां, पॉझिटिव्ह म्हणजे कसं तुम्हाला माहीत पाहिजे की कुठे काय करावं कुठे काय नाही, बस तेवढं माहीत असलं काय तुम्ही.
इथं चष्मा घालून कुठं पण चालणार, कुठं पण काय पण करणार.
हां,
काय पडलं?
काय माहिती. अरे रमतांबे, हा रतांबे भरपूर आहेत.
रतांबे झाड आहे ना, रतांबे पडले असणार.
ते काय भरपूर रतांबे पडले. रतांबे म्हणजे कोकम, कोकणात कोकम.
हे बघ, हे वाले
<laughs> हे बघा,
त्यांना बोलतात रतांबे. याचे आपण काय ते कोकम सरबत पितो, कोकमचे साले असतात ती वाले.
कोकम सर्व पितो. हा मस्त. शैलेंद्र महाराज <laughs> गाईड आमचे.
एक गाईड आमचे.
हा अरे <laughs> खोल्लान.
ते बघ खाल्लं असतं.
हा हा हा
ए टाकलं.
मोबाईल पाडला, फुटला. टाकायची खायची ती.
टाकायचे.
हे खायचं खाल्लं मी ते.
बी खा, बी टाकायची बस, काय चुकून खायची.
ती बी ना.
हे आहे ना पुढे अक्का खाय.
ही बघ, ही बी.
हा ओके ओके, मग मी ते बी नाही खाल्ली.
चला अशा ठिकाणी
चल निघूया आपला बोजा पिस्तर. मित्रांनो हे बघितलं काय? सांग रे काय.
इथं जुनी माणसं पहिला कपडे धुवायचे, तिथून पाणी घेऊन यायचे आणि ह्याच्यात पाणी ओतायचे.
ओके. हा आणि त्या कपडे
यात पाणी ओतले, ह्याच्यात बसायचे, ह्याच्यावरती कपडे धुवायचे, तर ह्याच्यावरती बसायचे, ह्याच्यावरती कपडे धुवायचे.
<laughs>
झालं एवढंच.
म्हणजे
ही क्रिएटिव्ह आहे. ही शिरा असतो, मोठा दगड असतो ना, त्याला पोखरून त्याने बनवलं, त्याच्यात पाणी ढवायला.
भारी आहे. आता काय काय लोक तलाव दिसले की तलावात पण कपडे धुतात, देवाचं भान नाही काय नाही.
ही आजकालची भांडी, आजकालची भांडी 10-10 5-5 वर्ष चालतात, ते 100-200 वर्ष झाले.
हो हो ते तर आहे. हा कोकण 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 कोकण. हत्यार मारशील माझ्याकडे. सावकाश रे.
काय करतो तिकडे काय जातो? अडचण काप ना.
कापायची नसते ते.
पूर्ण देव प्रसादाला हवेत ना, मग तेवढी बस झाली.
हीच पानं होय.
अजून कुठे शोधायचं? मागे नाही. ओके, डन डन डन. किती मस्त वाटतं ना, केळीची झाडं, वर म्हाडाची झाडं. म्हाडा म्हणजे तो म्हाडा नाही का, नारळाचे.
झाडच झाड.
भटकायला मस्त वाटतं. टकाटक. हा तुम्ही जे समोर बघताय ते आहे सत्यनारायण महापूजासाठी हे मखर बनवलं आहे. आणि तुम्ही विश्वास करणार नाही मित्रांनो, हे पूर्णपणे केळीची खोड असते, त्याची सालांतेपासून बनवलेलं आहे. आणि सकाळपासून मेहनत करत होते. तुम्ही बघा किती सुंदर बनवलं आहे. आतमध्ये पूर्ण सेटअप केला आहे, एक नंबर बनवला. क्लास झाली, सगळी तयारी झालीत सत्यनारायण पूजेची. थोडा थोडा नाश्ता काहीतरी करूया, चहा पिऊया. हा
हो ना, हो इथे.
ए भाऊजी अगरबत्ती सुगंध डोक्यात गेला.
काका.
काकांच्या बडा
रुमाल.
सत्यनारायणच्या पूजेला समारंभ झालेला आहे. एवढे कुठं?
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
बघा अगरबत्ती लावायला. मित्रांनो आपले सिनेमॅटिक घेऊन झालेले आहे आणि आपण आता चाललोय फटाके फोडायला, कारण राजूभाईने आपला मोठा स्टॉक आणलेला आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण आता मी तुम्हाला देतो, ते पण चांगल्या पद्धतीने. भाई किसना लाव आपला बार, चांगला लाव बरं, बघ बरं कसा आहे, कुठं आहे. अरे वालू, अरे मेल्या राकाय जल्ला पाहिजे ना बाई. अरे लागले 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 नाही लागले, मी लांब राहत. बघा काय ते एकान लावा.
अरे वारा नाही राहायचं कृष्णा.
थांब ना, वारा जाऊन दे ना. मी तर लांब. आईच्या गावात वाळू उडवली. भाई सॉरी हा, काय आमची चुकी नाही. चला गाराना बघूया, गाराना गाराना.
नंतर आज त्यांनी गृहस्थाश्रमात पदार्पण केल्यानंतर आज पहिल्यांदा तुमच्या सत्यनारायणाच्या पूजेचा आरंभ करतायत. सुरुवातीला सगळ्या देवतांना नारळ ठेवून आमंत्रण करतायत. सगळ्या देवतांना कामाला उपस्थित राहावं, आरंभलेलं काम आहे ते निर्विघ्नपणाने पार पाडून द्या. त्याच्यात येणार कोणत्या प्रकारच्या अडचणी असतील त्या दूर करा. त्याचप्रमाणे कुटुंबाच्या प्रकारच्या अडचणी दूर करा आणि हे नेमून दिले जोडाचे उत्तम प्रकारे नांदून दोन्ही कुळांची कीर्ती चांगल्या प्रकारे वाढेल असे त्यांच्यावर कृपा ठेवा. इच्छित मनस्वी पूर्ण करा. यश द्या आणि सुखी राहा.
वेळे वाजवला, वेळे वाजवला, वेळे वाजवला. अरे राहून दिलं. Let's go, फटाक्यावर कॉन्सन्ट्रेट करू मित्रांनो. ही कोणाची आहे भाऊजी? चला, जेवढा मोठा हा बॉम्ब दिसतोय तितपट याचा आवाज आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. लागला ए, लागला लागला लागला. आयुष्य, हा भारी होता, हा भारी होता. अरे फोडला तो, तो बघ, हा बघ. अरे हा बघ, बघ, फोडला मेल्या, हा बघ क्रॅक पडला डायरेक्ट खाली.
हे बस, आता इथे उभी राखा जास्त, हे आमचं नाव येत नाही.
का रे यायला अरे तिथं पेटला मेल्या तो. विजो विजो विजो. अरे एवढा काय बघ. अरे चारानं टाकतोय मी पण. चांगला चांगला आग विजली नाही ना, ही विजली नाही का, पेटणार आहे परत, पेटल. हे बघ पेटली बघ परत.
वा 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 बेटा वा, छान छान. हा बाबा इथं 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 चांगला. हा हा इकडचा संपव. चल घे.
एकदम हौशी माणूस आमचा काय अशी कामं करायला तोंड दाखवायचं.
हा <laughs> जिगर लागतं जिगर. <laughs> तुला हे पुट्टा नको ठेव, चल घे तू.
जरा फुटा नको ठेवा आता याच्यात. खड्डा कर ना, खड्डा कर ना, खड्डा कर ना.
लवकर टाक लवकर टाक, जास्त विलंब लावू नका त्या गोष्टीला.
हा बस.
हे पोरानो मागवा मागवा, लाडू लाडू लावला लाडू.
लांबून लांबून
<laughs> अरे ती वाद ठेव बाहेर. <laughs>
वात वात मोठी वात मोठी
हा बस बस, हे घे चल.
अरे जाऊ फुटा साईड देव रे भावाशी माझ्या.
हे हे कर कृष्णा घे तू मागे हो.
जोपर्यंत पुट्टा लाट नाही तर मन शांतच नाही.
अरे रांड्याचा लागला
नाही
अगरबत्ती इथं मला सारखं होईल.
त्याच्यात लक्ष ठेव.
<laughs> तू फुटला ना कृष्णा, अगोरी येऊन येईल बाहेर. <laughs> किधर से आहे? शमशान से आहे.
हे जोपर्यंत बॉक्स ठेवत नाही मन शांत नाही होत.
थांब जरा रे, 2 मिनिटं थांब.
<laughs> काय कमरेला कळ आली का तुझ्या? काय ए, लागला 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 लागला, बाजू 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 बाजू, पीठ पीठ पीठ.
नाही याला पहिला पेटवू दे धर.
हो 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 हो.
नको नको, जाऊ नको, जाऊ नको.
धुरळा धुरळा.
ए व्हिडिओ कसं आता आपलं
भाई साहब डेंजर. कपडे खराब होतील मेल्या. ए अरे इकडे आला दूर सगळा.
क्या क्या क्या
काय काय शेण आहे ना, शेण आहे ना.
होलकर होलकर, ए ए होलकर,
होलकर त्याला, होलकर.
बोल ना, अरे उचल ना फक्त.
अरे खाली ठेव ना त्याच्या. हा
जा चला, जा चला, शेणी आहेत.
धर, ठेव.
शेणी आहे ना. चल हा पेटो पेटो मेल्या पेटो.
त्यासाठी लय आग लागत मेंढ्या.
बस बस बस.
ए
अरे अरे कुशा लागला
अरे ले, ले.
ए लागला,
लागला मेल्या, खरंच लागला, खरंच लागला. ही लागेल लागेल लांब. बस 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 बस, नको व्हिडिओ स्टॉप. माती उडवली तिकडे, घरापर्यंत माती गेली. परत परत और एक और एक और एक हो जाए, और एक हो जाए.
टाकी आणि ना शिव्या घालून जा.
अरे और एक हो जाए, और एक हो जाए. काय नाही पाऊस पडला बोलायचा. हे तिथं तिथं कृष्ण तिथंच. आई शपथ डेंजर काम होता. लाव लाव लाव.
बॉटल काय लावतो मी ते?
लागला काय? लागला लागला मेला लागला.
आपल्याला भेटलं नाही, आपण मागे जाऊन हे टाकले.
ए लागला.
तू घाबरतोय. आता लागला, आता लागला. पळतो बघ कसा. माती उडेल आता, माती उडेल. ई बाई ती बाई पण पडली बघ. तू भांडणं लावशील, नको बा, नको बा, तिकडे. मित्रांनो, आपण सगळे आता क्रिकेट खेळूया मस्त. वरच आपण जराशी गॅप घेऊया, कारण आपल्याकडे स्टोरेजची थोडी कमी आहे. गेम झाल्यानंतर सत्यनारायणची पूजानंतर आरती राहील, आपण सरळ तिथं भेटूया. तोपर्यंत मी मस्त मजा करून घेतो. आज रात्री मी स्टोरेजचा काय ना काय सॉल्व करतो. सॉरी त्यासाठी पुढचं काय दाखवू शकणार नाही, पण उद्या मग क्रिकेट खेळू आम्ही. चला मित्रांनो, जाम खेळलोय, 7:30पर्यंत खेळलो, अंधार पडलं, अक्षरशः आरती झाली तरी समजलं नाही आम्हाला. चला आता पटकन चेंज करूया, कारण भरपूरसे पाहुणे मंडळी येतील. माझी बॅग का जड आहे, कारण प्रत्येक रिच्युअल्सला आपण नवीन कपडे घेतलेले आहेत. हां <laughs> चला कपडे चेंज करूया. पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे आणि आपल्याला आरती पण भेटली नव्हती, तुम्हाला माहीतच आहे. आता सध्या आपल्याला भाऊजींना सोडायला ओरसला जायचं आहे, म्हणजे आपला एक तास गॅप होणार. पण या तासामध्ये यांचे भजन वगैरे होणार आहेत, आपल्याला ते मिस होणार आहे. डोंट वरी, कधी ना कधी आपल्याला आयुष्यात पुन्हा एकदा बघायला मिळेलच. चला आपण आता सध्या जाऊया ओरसला.
या कलियुगामध्ये करा मुझे रक्षण, या कलियुगामध्ये करा मुझे रक्षण, सत्यनारायण देवा तुझे करीतो पूजन, सत्यनारायण देवा तुझे करीतो पूजन, या कलियुगामध्ये करा मुझे रक्षण, या कलियुगामध्ये करा मुझे रक्षण.
मित्रांनो, आपलं सगळं झालेलं आहे, आपण थोडं झोपूया, कारण यांना वेळ लागेल झोपायला आणि मला तर झोप. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.